नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर मंडळी, मी आज तुम्हाला अशा एका देवीचं दर्शन देणार आहे जिचं गेले पन्नास ते पंचावन्न वर्षापासून ना विसर्जन झालेलं आहे ना आगमन सोहळा करतात. आणि त्या देवीचे डोळे म्हणे ऑस्ट्रेलियावरनं मागवलेले आहेत. आश्चर्य वाटतंय ना? आणि ती देवी एक वर्ष उभी असते, एक वर्ष बसलेली असते. तर त्या देवीचं नाव आहे Umarkhadichi aai. तर मी ह्या सर्व ज्या काही गोष्टी मी आता तुम्हाला सांगितल्या, मी स्वतः जाऊन त्या मंडळांच्या कार्यकर्त्यांशी चर्चा करणार आणि त्यासाठी मला जावं लागणार आहे सँडहर्स्ट रोड स्टेशनला आणि तिथून एक पाच ते सात मिनिटाच्या अंतरावरच ही Umarkhadichi aai बसते. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मी जी काय तुम्हाला त्या गोष्टी सांगितल्या आहेत त्या उमरखाडीच्या आईच्या जे कार्यकर्ते असतील त्यांच्याबरोबर आपण सर्व ज्या या गोष्टी आहेत सर्व यांचं क-, आपण जाणून घेणार आहोत. ज्या काय याच्या मागे काय स्टोरी असेल किंवा काय आहे हे सर्व गोष्टी या व्हिडिओमधून मी क्लिअर करणार आहे. आणि तुम्ही सुद्धा लवकरात लवकर या उमरखाडीच्या आईच्या दर्शनासाठी नक्की जा. तर मंडळी, मी आता आलेलो आहे सँडहर्स्ट रोड स्टेशनजवळ. तर मी आता तुम्हाला Umarkhadichi aaiचं दर्शन देणार आहे. त्यासाठी तुम्हाला यावं लागणार सँडहर्स्ट रोड स्टेशन. मंडळी, मी आता आलेलो आहे उमरखाडीमध्ये आणि मी इथे तुम्हाला दाखवणार आहे Umarkhadichi devi जी चंदनाच्या खोडापासून बनवलेली आहे आणि ह्या देवीचं कधी आगमन नसतं किंवा विसर्जनसुद्धा नसतं. आणि मंडळी, ह्या देवीला नवरात्रीनंतर पूर्णपणे फोल्ड करून ठेवली जाते आणि त्यानंतर पुन्हा एकदा Navratri जेव्हा येते तेव्हा पुन्हा एकदा त्यांना उभारलं जातं त्या देवीच्या प्रतिमेला. आणि अजून वैशिष्ट्य म्हणजे ह्या देवीचे डोळे हे ऑस्ट्रेलियावरून मागवलेले आहेत. तर मी आता तुम्हाला त्या देवीचं दर्शन देतो. तर इथे उमरखाडीमध्ये हे देवीचं मंडप आहे, त्याच्या बाहेर जे आजींचा स्टॉल आहे, इथे तुम्ही देवीसाठी वेणी किंवा हार सगळे घेऊ शकता. परत इथे हे मंडप मी चाललोय, इकडे पण आहे त्या, इथे तुम्ही ओटी घेऊ शकता, हार घेऊ शकता, सगळे घ्यायचं आहे तुम्ही.
मंडळी, हीच आहे ती Umarkhadichi devi आणि ही चंदनाच्या खोडापासून बनवलेली देवी आहे. आणि दरवर्षी ही देवी म्हणजे याचं विसर्जन किंवा आगमन सोहळा नसतो. आणि आपण अजून काही काही गोष्टी आहेत त्यांच्या कार्यकर्त्यांकडून जाणून घेऊया देवीबद्दल. आणि बघा किती आकर्षक आहे देवीचं हे जे रूप आहे ते थोडंसं जवळून दाखवतो तुम्हाला अजून. डोळे बघू शकता या देवीचे, तर जिवंतपणाचा अनुभव आपल्याला येतो याच्यामध्ये. आपण यांच्या उमरखाडीच्या देवीच्या कार्यकर्त्यांबरोबर थोडीशी बातचीत करूया आणि या देवीबद्दल जाणून घेऊया थोडंसं. तर मंडळी, माझ्यासोबत आहेत Umarkhadichi aai, याचे सर्व जे काही कार्यकर्ते आहेत ते माझ्यासोबत आहेत. आणि हे आहेत माजी अध्यक्ष भारत भोईर सर,
मंडळाचे कार्य कार्याध्यक्ष.
आताचे कार्य अध्यक्ष. ओके ओके दादा, तर मी आपल्या उमरखाडीच्या आईबद्दल भरपूर ऐकलेलं आहे आणि तेच ऐकून मी इथे आलेलो आहे. ते मला जाणून घ्यायचं आणि आमचे जे काही ऑडियन्स आहेत त्यांना पण थोडंसं माहिती द्या की बाबा ह्या देवीचं आगमन सोहळा किंवा विसर्जन सोहळा नसतो, म्हणजे काय काय अजून त्याच्याबद्दल असतील सर्व जरा गोष्टी क्लिअर करा.
देवीचं आमच्या आगमन, आमच्या उमरखाडी आईचं आगमन पण होत नाही आणि विसर्जन पण होत नाही.
हां,
आणि साठा साठा वर्षी आगमन केलं होतं, म्हणजे एरियामध्ये फिरवलं होतं आम्ही.
ओके ओके,
आणि ह्या दोन वर्ष फक्त आम्ही आगमन केलं होतं.
हां, ओके
आणि देवी ही आमची आहे चंदनाच्या लाकडाची बनवलेली आहे पूर्ण.
ओके.
आणि दोन हजार सत् एकोणीसशे सत्तरला बनवलेली आहे ती.
एकोणीसशे सत्तरमध्ये बनवलेलं.
सत्तरला बन हां एकोणीसशे सत्तरला देवी बनवलेली आहे.
ओके, हां,
आणि ती देवी आजपर्यंत आम्ही लहानापासून आम्ही तीच देवी बघतोय माझ्या माहितीप्रमाणे.
अच्छा, हो.
आणि देवीची लेन्स, डोळ्यांची, देवीचे डोळे आणि सिंहाचे डोळे, ते लेन्स आहेत ते ॲक्च्युअली आम्ही आयात करून आणलेले आहेत, ते बाहेर ऑस्ट्रेलिया आयात करून आणलेले आहेत.
डोळ्यांबद्दल काय सांगाल? हां, ऑस्ट्रेलियावरनं मागवलेले आहेत. अच्छा
आणि देवी ती आमची पूर्ण फोल्डिंग देवी आहे, ती फोल्डिंग आहे.
अच्छा, फोल्डिंग म्हणजे Navratri आली की तुम्ही म्हणजे इन्स्टॉल कर.
नवरात्र आली का पूर्ण तिला बसवतो परत आम्ही. मग परत नवरात्र झाले, दसरा झालं, तशी रात्री घट विसर्जन करून आले का मग परत दुसऱ्या दिवशी परत फोल्ड करून परत आमच्या कार्यालयात ठेवून देतो आम्ही तिला.
ओके, हां हां, ओके, अच्छा. आणि दुसरं पण मी ऐकलेलं की म्हणजे एक वर्ष वेगळं रूप.
एक वर्ष देवी बसते आमची आणि एक वर्ष उभी करते. ते देवीचे दोन पार्ट्स आहेत, कमरेच्या खालचे दोन पार्ट्स आहेत.
अच्छा, म्हणजे
एक कमरे एक वर्षी बसतो तेव्हा वेगळा पार्ट असतो आणि आता उभी आहे देवी तर तिचा वेगळा पार्ट.
म्हणजे यावर्षी उभी प्रतिमा आहे.
हा, यावर्षी उभी आहे, पुढच्या वर्षी मग बसलेली असणार.
अच्छा.
त्यामुळे दोन पार्ट देवीचे बनवले आहेत आम्ही. त्यामुळे देवी कशी वरती बसते, एक वरती उभी असते, असं आहे.
ओके. खाली. ओके.
आणि त्यात देवी आमची नवसाला पावते.
म्हणजे हां.
त्यात महत्त्वाची म्हणजे देन तीन टिट्यावर देवी बसलेली आहे आमची.
येस. <laughs> अच्छा.
तीन रस्त्याच्या मध्ये देवी आहे.
ओके.
गणपती आमचा बी आणि देवी पण तीन रस्त्याच्या मध्ये असते.
हो, मला उमरखाडीचा राजा मला माहित आहे, पण मी हे देवीबद्दल ऐकलं होतं.
हा, तो तर नऊ हा ऐकलं जाऊया.
बोललो यावर्षी आपण जाऊया प्रत्यक्ष आणि बघूया नक्की काय आहे.
आणि ह्या मुंबईमध्ये एकच अशी देवी आहे, एकच चंदनाच्या लाकडाची बनवली. कोणावर सिंह तुम्ही पंधरा लोकांनी उचलत सिंह उचलणार नाही, एवढं हेवी आहे.
खोडापासून बोलवले बरं, एवढं हेवी आहे.
पूर्ण अखंड खोंडाचा सिंह आहे, म्हणजे मध्ये पोकळ इकळ काही नाही आहे, पूर्ण अखंड खोंड आहे.
अच्छा. ओके. ओके दादा, खूप खूप छान माहिती दिलात आणि असंच तुम्ही उपक्रम आणि ह्या देवीची हा.
आणि आमचे स्वातंत्र्य सैनिक बाळू चांगू पाटील हे मा मास्तर, तेही देवी बनवलेली आहे त्या काळात एक सत्तरला ते होते, ते स्थापना तेच केलेली आहे देवीची आणि गणपती पण.
अच्छा. एकोणीसशे सत्तर साली, म्हणजे जवळजवळ छप्पन्न वर्षाच्या वरती, छप्पन्न झालेले आहेत.
हा, ही देवीला झाली. पहिले अगोदर देवी आणायची, ती दुसरी आणायची, पण सत्तरला ते ही बनवून घेतली.
छोटी आहे. ओके.
दरवर्षी खर्च होते हे होते, त्यामुळे देवी ते म्हणाले त्यांच्या डोक्यात एक नवीन प्रकाश कधी आलं, काय बोललं आपण देवी चंद्या लाकडाची बनवूया. तर तेही त्या काळात चे चंद्या लाकडाची देवी बनवलेली आहे.
बरोबर आहे.
आणि स्वातंत्र्य सैनिक बाळू मास्तर ते स्वतः राहता घरी मंडळाला दिलेलं आहे, हे पण महत्त्वाचं आहे.
ओके.
आणि ती गणपती आणि देवी हे बाळू मास्तरच आमची स्थापन केलेली आहे इथे.
ओके. तर मंडळी तुम्ही ऐकलात ह्या उमरखाडीच्या आईबद्दल जी काय माहिती होती हे माजी अध्यक्ष भरत बोरे यांनी दिलेली आहे आपल्याला. आणि तुम्ही सुद्धा या देवीच्या दर्शनासाठी लवकरात लवकर या. सर्व कार्यकर्ते झटलेले आहेत आता गणपती बाप्पानंतर आणि आता देवीला, हा
दर्शन घ्या, देवीला नवस म्हणा, देवी नवस पूर्ण करते.
देवी नवस पूर्ण करते तर लव येणार तर लवकरात लवकर वैशिष्ट्यपूर्ण अशी देवीचं तुम्ही दर्शन घेण्यासाठी लवकरात लवकर या उमरखाडीची आईचं दर्शन घेण्यासाठी.
पुढच्या वर्षी अगत्याने तुम्ही येणार, ही शंभर टक्के गॅरंटी. आई जय माताजी, जय.
Thank you. जय माता दी. तर मंडळी आता बघितलाच असाल तुम्ही, मी उमरखाडीच्या आईचं दर्शन तुम्हाला दिलेलं आहे आणि ज्या काय गोष्टी मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितल्या होत्या त्या सर्व खऱ्या आहेत. आणि तुम्ही लवकरात लवकर Navratri मध्ये या उमरखाडीच्या आईच्या दर्शनासाठी या. तुमचा काही नवस असेल तो तुम्ही त्या आईकडे मागा, नक्की पूर्ण होणार. त्यांच्या कार्यकर्त्यांनी सांगितलेलं आहे. जसंच त्या आईची खूप वैशिष्ट्य आहेत, तर मला तर त्या आईमध्ये, त्या देवीच्या रूपामध्ये त्यांचे डोळे खूप अप्रतिम आणि म्हणजे एक जिवंतपणा जाणून येतो त्या डोळ्यांमध्ये. तर तुम्ही सुद्धा तो अनुभवा आणि लवकरात लवकर उमरखाडीच्या आईच्या दर्शनासाठी लवकरात लवकर सर्व भाविकांनी गर्दी करा. तर मंडळी कमेंटमध्ये उमरखाडीच्या आईचा विजय असो हे लिहायला विसरू नका. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या तुम्हाला पहिलं नोटिफिकेशन येईल. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.